नमस्कार मित्रांनो, आजच्या स्थितीमध्ये माझ्याकडे बरीच पेशंट अशी येतात की दोन दोन व्हायग्रा औषधी घेऊन पण त्यांना प्रॉपर इरेक्शन येत नाही. याचं नेमकं कारण काय असतं, याला मग बाकी इतर उपचार काय असू शकतात, या विषयावर आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देत आहे. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी प्रॅक्टिस करीत आहे. खरोखर मित्रांनो, जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि मित्रांनो, मी जे काही व्हिडिओ बनवतो ते सायंटिफिक बनवतो आणि सायंटिफिक इन्फॉर्मेशन तुमच्यासमोर ठेवण्याचा नेहमी प्रयत्न करतो. तर चला मित्रांनो, आजचा जो आपला टॉपिक आहे की असंख्य रुग्ण माझ्या दवाखान्यात यायला लागले की डॉक्टर साहेब, मी आता 100-100 पॉवरच्या व्हायग्रासारखी औषधी 2 गोळ्या घेतल्यानंतर पण मला थोडं पण इरेक्शन येत नाही. मित्रांनो, का बरं याच्यावर ही वेळ आली? कारण की वयाच्या खूपच कमी म्हणजे वयामध्ये जेव्हा गरज नसताना हे लोक आपल्या मित्राच्या सल्ल्यानुसार किंवा आपल्या केमिस्टच्या सल्ल्यानुसार किंवा कुठेतरी ऐकल्यामुळं हे स्वतःहून जेव्हा व्हायग्रासारखी औषधी घेतात आणि स्वतःच कमी डोसपासून न चालू करता शेवटच्या 100 mgपर्यंत जातात आणि त्याच्यानंतर 2-2 3-3 पण घ्यायचा प्रयत्न करतात, तर definitely within a span of 2 years of taking the Viagra तुम्हाला त्याचं रेजिस्टन्स येतं, त्याची जे ॲक्शन असते ते खूप कमी होते आणि त्याच्यामुळं तुम्हाला इरेक्शन येत नाही. आणि अशा पेशंट आमच्याकडे आजच्या स्थितीमध्ये अशी पेशंट आमच्याकडे खूप वाढलेली आहेत, कारण की आपल्या इथं जे रूल्स अँड रेग्युलेशन आहे थोडेसे वीक आहे आणि इझिली कोणत्याही केमिस्टकडे गेलात तर तुम्हाला या औषधी ते सहजरित्या पुरवतात. आणि त्याच्यामुळं आज या रेजिस्टन्सचं प्रमाण इतकं भयंकर वाढलेलं आहे. मी तर तुम्हाला सांगेल, क्रोसिनपेक्षा आजच्या परिस्थितीमध्ये व्हायग्राचा जो सेल आहे तो मी म्हणतो 10 पटीनं पण वाढलेला आहे. कारण की काही काही लोक व्हायग्रासारखी औषधी शीघ्रपतनासाठी घेतात, काही काही लिंग वाढण्यासाठी घेतात, काही काही लोक आपल्या पार्टनरला खुश करण्यासाठी घेतात, किंवा काही काही जे यंग मुलं असतात आपल्या पार्टनरबरोबर रात्रीतून 3 ते 4 वेळा की दिवसातून 3 ते 4 वेळा झालं पाहिजे आपली मर्दानगी दाखवण्यासाठी पण घेतात. आणि इथंच ते खूप मोठी चुकी करतायत, आपल्या जीवाशी खेळतायत, आपल्या ऑर्गन्सशी खेळतायत आणि आपल्या इंद्रियाची जे जे नॅचरल जे म्हणजे काम करण्याची शक्ती असते ती संपूर्ण नाहीशी करून घेतात आणि ते पण स्वतःच्या हातानेच करून घेतात.
इव्हन ते औषधी घेताना नाही फॅमिली डॉक्टरचा सल्ला घेतात, नाही आमच्यासारख्या क्वालिफाईड सेक्सॉलॉजीकडे येतात, कारण आमच्याकडे यायला त्यांना शरम वाटते. तर मित्रांनो, असं न करता तुम्ही जर पण असं करत असाल तर खूपच चुकीचं करताय, तुम्ही लक्षात ठेवा. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो की ह्या औषधी जितक्या चांगल्या आहेत तितक्याच वाईट आहेत, त्याचे साईड इफेक्ट महाभयंकर आहेत. कारण त्याचमुळं आज आपल्या समाजामध्ये जे ओल्ड एजमध्ये हार्ट अटॅक येण्याचे जे प्रमाण वाढलेलं आहे ते खूप जास्त वाढलेलं आहे. तर मित्रांनो, असं जर गोळ्या घेऊन जर तुम्हाला पण इरेक्शन येत नसेल तर त्यासाठी माझ्याकडं दोनच थेरपी उपलब्ध आहेत. एक आहे पी शॉट थेरपी, त्याच्यामध्ये आम्ही तुमचं रक्त घेतो, त्याला सेंट्रिफ्यूज करतो आणि एका GFC ट्यूबमध्ये ग्रोथ फॅक्टर कॉन्सन्ट्रेटरमध्ये टाकतो आणि त्याच्यानंतर आम्ही इथं तुमच्या इंद्रियामध्ये भूल देऊन पूर्ण इंद्रियामध्ये त्याला 50 ते 60 जागी टोचतो. इन्सुलिन सिरिंजने तुम्हाला त्रास होत नाही, ब्लिडिंग होत नाही, काही होत नाही. एकदम सेफ प्रोसिजर आहे. नवीन सेल तयार करण्यासाठी मदत करतात, नवीन रक्तवाहिन्या तयार करतात, नवीन नर्व्स तयार करतात, त्याला मी न्यूरोजेनेसिस म्हणतो. नवीन रक्तवाहिन्या तयार करतात म्हणजे त्याला मी अँजिओजेनेसिस म्हणतो. तर असे सगळ्यात चांगली जर पद्धत असेल तर ती आहे पी शॉट, ती माझ्या क्लिनिकला उपलब्ध आहे. आणि दुसरी थेरपी आहे ती आहे शॉकवेव्ह थेरपी. ही शॉकवेव्ह थेरपी पण तुम्हाला नवीन रक्तवाहिन्या तयार करण्यासाठी, नवीन पेशी तयार करण्यासाठी आणि नवीन न्यूरोलॉजिकल स्टिम्युलेशन करण्यासाठी या शॉकवेव्ह थेरपीचे माझ्या क्लिनिकला येऊन तुम्ही मदत घेऊ शकता. शॉकवेव्ह थेरपी तुम्हाला वीकली ट्वाईस असं 6 आठवडे म्हणजे 12 थेरपी करणं अत्यंत गरजेचं असतं. मग या थेरपी महाग असतात, इतकं तुम्ही लक्षात ठेवा. आणि ही वेळ तुमच्यावर न येण्यासाठी तुम्ही स्वतःहून आजपासून व्हायग्रासारखे किंवा टाडालाफिलसारखे औषध हे डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय तुम्ही घेऊच नका. हीच माझी तुम्हाला या व्हिडिओद्वारा शेवटची मी रिक्वेस्ट करतो. धन्यवाद मित्रांनो.